हॅलो, हाय, नमस्ते. मी अश्विनी आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल एक जिजाई मंच म्हणून कराडमध्ये आहे, महिला मंच, जिथे मला इन्व्हिटेशन आलं होतं आणि त्या महिला मंचामध्ये मी ॲक्च्युली माझ्या आरगडे डेंटल केअर आणि कॉस्मॅटिक क्लिनिकसाठी मी स्पॉन्सरशिप दिली होती, तर त्याविषयी मला इन्व्हिटेशन होतं. खूप छान कार्यक्रम होता, लावण्यांचा कार्यक्रम त्यांनी ठेवला होता. आणि या मंचाद्वारे ना खरं तर सांगायचं म्हटलं तर महिलांचा एक विरंगुळा तर होतोच होतो, पण त्याचबरोबर महिलांच्या कलागुणांना वाव मिळतोय. आणि या महिला मंचाद्वारे त्यांनी काय केलं माहिती आहे का, ज्या महिलांना खूप छोटे छोटे उद्योग सुरू करायचे आहेत पण घरातून सपोर्ट नसतो म्हणा किंवा त्यांचं बजेट नसतं, म्हणजे अनेक कारणं असतात. या मंचाद्वारे त्यांनी महिलांनासुद्धा उद्योगासाठी खूप प्रोत्साहित केलेलं आहे, त्यांच्या उद्योगांना वाव मिळतोय. आणि काल लावण्यांचा कार्यक्रम तर खूप छान झाला. ॲक्च्युली मी खूप जास्त वेळ नाही थांबू शकले तिथं, थोडाच कार्यक्रम बघून मी आले, पण मला खूप आनंद वाटला. आणि अगदी लहान मुलींपासून अगदी साठ सत्तर वर्षांच्या आज्यासुद्धा तिथं होत्या. आणि एक आजी तर म्हणजे बापरे, त्यांचा व्हिडिओ मी केला आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. म्हणजे महिलांना खरं तर खूप थोडासा वेळच पाहिजे असतो की त्यांना स्वतःसाठी जगायचं असतं आणि खूप छान वाटलं मला. आणि बघूयात आता तो आपण कार्यक्रम पुढे. <laughs>